बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 3 महिन्याहून अधिक कालावधी उलटून गेलाय. या प्रकरणी सीआयडीने 15 पानाची चार्जशीट दाखल केली. या घटनेनंतर अमानुषतेचा कळस गाठला असून प्रकरणात रोज नवनवीन माहिती उघड होत आहे. मंगळवारी मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर या प्रकरणात मोठे खुलासे समोर आले आहेत. सीआयडीच्या चार्जशीटनुसार आरोपींनी संतोष देशमुख यांची हत्या करताना व्हिडिओ कॉल केला होता. त्यामुळे हत्येचा हा प्रकार अनेक लोकांनी त्या व्हॉट्सअॅप ग्रुपवर पाहिला असण्याची शक्यता आहे. चार्जशीटमध्ये आरोपी स्पष्टपणे दिसत असून हत्येच्या वेळी अनेक घाणेरडे कृत्य करण्यात आले. या घटनेचे फोटो आणि व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे बीड जिल्ह्यात कडकडीत बंद जाहीर करण्यात आला आहे. या हत्या प्रकरणी दाखल चार्जशीटमध्ये 66 पुरावे आणि 184 जबाब महत्त्वाचे ठरले आहेत. सध्या हे प्रकरण न्यायालयात असून नवनवीन खुलासे समोर येतच आहेत. आरोपी संतोष देशमुख यांच्यावर अमानुषपणे अत्याचार केले, त्यांचे फोटोही व्हायरल सध्या झालेत. या घटनेनंतर संतापाची लाट उसळली असून राज्यभरात तीव्र प्रतिक्रिया सुद्धा उमटत आहेत. फोटो आणि व्हिडिओजमध्ये आरोपींनी देशमुख यांना निर्घृण मारहाण करतानाचे दृश्य दिसत आहे. आता यामध्ये विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, महेश केदार, जयराम चाटे तसेच कृष्णा आंधळे यांचा समावेश आहे. हे सर्वच अटक करण्यात आलेल्या आरोपींपैकी एकाचा स्मार्टफोनवर शूट केलेल्या फोटोमध्ये हे स्पष्टपणे सर्व काही कृत्य दिसत आहे. संतोष देशमुख यांचा जेव्हा मृतदेह सापडला तेव्हा रक्त साकळलेलं होतं. अत्यंत अमानुषपणे त्यांना मारहाण झाली होती, ज्यातच त्यांचा मृत्यू झाला. पण मारहाण झाली त्या 2-3 तासात नेमकं काय घडलं याचे फोटो सोशल मीडियावर आता व्हायरल झाले आणि सगळ्या महाराष्ट्रालाच धक्का बसला. 3 मार्चच्या रात्री हे फोटोज माध्यमांमध्ये आले. त्यानंतर देवगिरी बंगल्यावर देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि धनंजय मुंडे आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची एक मोठी बैठक सुद्धा झाली. आता या बैठकीमध्ये फडणवीसांनी धनंजय मुंडेंना राजीनामा द्याच असा आदेश दिल्याचं सांगण्यात आलंय. यानंतर मंगळवारी 4 मार्चच्या सकाळी मुंडेंनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सोपवला. पण राजीनाम्यासोबतच आता धनंजय मुंडेंना सह आरोपी करण्यात यावं अशी सुद्धा मागणी अनेक स्तरातून केली जात आहे. संतोष देशमुख यांना मारहाण होतानाचे व्हायरल झालेले ते फोटो चार्जशीटमध्ये धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असलेला वाल्मिक कराड आरोपी क्रमांक 1 आहे. तर ज्यांनी देशमुख यांना अमानुषपणे मारहाण केली ते आरोपी धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते असल्याचंही सांगितलं जाते. आता या सगळ्या गोष्टी बघता धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्यात येऊ शकतं का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या प्रकरणात राज्यभरात या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. बीड जिल्ह्यात व्यापाऱ्यांनी दुकाने बंद ठेवून बंदाला प्रतिसाद दिलाय. पुणे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा आंदोलकांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. लातूरमध्येही मराठा समाजाचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी आरोपीचे फोटो जाळले आणि कठोर कारवाईची मागणी केली. सध्या वातावरण तणावपूर्ण असून पुढील घडामोडींवर संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.